नमस्कार मित्रांनो, आपल्या मालिका मंत्र मराठी या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या भागात तुम्हाला खूपच मस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सायलीसाठी अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि हो, आम्ही तुमच्यासाठी दररोज नवनवीन भाग घेऊन येत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता आपल्याला अर्जुनच्या हातामध्ये एक दोन नाही तर जबरदस्त पुरावेची बरसात झालेली आहे. अर्जुनला या सगळ्यामध्ये जे काही त्या खुनाच्या रात्रीचे क्ल्यू मिळाले आहेत त्यामुळं मालिका एका वेगळ्याच टर्नवरती आली आहे. आणि आता रविराजच्या हातामध्ये असं काही लेटर लागलंय की त्याच्यामुळं प्रियाचं धाबे दनांत. नागराज, प्रिया, महिपत यांची कुकारस्थान बाहेर येण्याची वेळ झालेली आहे. चैतन्य मोठ्या शितापीनं अर्जुनच्या मदतीनं ती नोटीस रविराजांपर्यंत पोहोचवली. कसली नोटीस आहे, काय नोटीस आहे आणि हुकमाचा एक्का हा नक्की काय आहे? चैतन्य आणि आता अर्जुनच्या हातामध्ये हुकमाचा कोणता एक्का लागलाय ज्याच्यामुळं केस झटक्यात सॉल्व्ह होणार, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये. इकडं रूममध्ये अर्जुन आणि सायली दोघेजण डिस्कस करत असतात. त्यावेळेला अर्जुन सांगत असतो, कसं हो प्रतिमा आत्यांसारखं सेम टू सेम तुम्हाला वागणं जमतं, म्हणजे खरं तर प्रतिमा आत्याचे सगळे गुण मला तुमच्यामध्ये दिसतात. प्रतिमा आत्या असं नेहमी म्हणायची की कोणतीही गोष्ट असेल ना तर ती सिच्युएशन करून हँडल करता येते, डिस्कस करून हँडल करता येते, कम्युनिस्टिक करून हँडल करता येते. कोणतीही गोष्ट वादविवाद करायची गरज नाही आहे आणि ती नेहमी असंच करायची. ज्या ज्या वेळेला घरामध्ये काही निर्णय घ्यायचे असायचे ना तेव्हा ती सगळ्यांना एकत्र बोलवायची आणि तिचा विषय ती मांडायची आणि त्यानंतर डिस्कस व्हायचं आणि मग त्यानंतर पूर्णपणे त्या निर्णयावरती यायची. आज तुम्हीसुद्धा जे काही केलं ना खरंच म्हणजे तुम्हीसुद्धा आज सेम टू सेम तशी सिच्युएशन हँडल केलीत. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, तसंच आहे, जे प्रतिमा आत्यांचे विचार आहेत ना तेच माझे विचार आहेत. आपण कुठलीही गोष्ट बोलून नक्कीच सॉल्व्ह करू शकतो, कम्युनिकेशन करून सॉल्व्ह करू शकतो, हे मला माहीत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, मला खरं असं वाटतंय ना की तुम्ही खरंच प्रतिमा आत्यांची मुलगी आहात की काय? प्रतिमा आत्या आणि तुमचे गुण इतके जुळतात आणि खरंच जर ती खरंच मुलगी आहात ना तिचे, तर त्यामुळे प्रतिमा आत्याचं बिलकुल गुण जुळत नाही आहेत. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, म्हणजे खरं सांगू का, माझी खरी आई कोण आहे, माझी खरी आई कोण आहे मला खरंच माहीत नाही आहे, पण माझी खरी आई जी कोणी असेल ना ती प्रतिमा आत्यासारखीच असणार आहे, कारण प्रतिमा आत्यासारखेच संस्कार तिनं माझ्यावरती केलेले असणार. मला ज्या वेळेला प्रतिमा आत्यांना पाहते ना मला असं वाटतं की मी माझ्या आईलाच भेटली आहे. मला खरंच या सगळ्यांमध्ये आता प्रतिमा आत्यासारखी सासू लाभली ना हे माझं मी भाग्यसुद्धा समजते. असं आईच्या रूपात जरी लाभली नसली तरी आता ती आत्ते सासूच्या रूपामध्ये ज्याप्रमाणे मला लाभलेली आहे ना ते सगळं सगळं मला आता खूप छान वाटते.
यावरती अर्जुन म्हणतो, खरंच आहे, पण तिची स्वतःची मुलगी ही आता अपोजिट कशी काय सांगा बरं तुम्ही मला. यावरती सायली म्हणते, तिच्याशी मला काही देणं घेणं नाहीये, पण खरं सांगायचं तर प्रतिमा त्या प्रत्येक सिच्युएशन ज्याप्रमाणे हँडल करतात ना ते मला खूप खूप आवडतं. प्रत्येक वेळेला त्यांचा असा जो स्टँड असतो ना, अर्जुन म्हणतो हो, आणि ते सगळे गुण मला तुमच्यात दिसतात. अर्जुन आता प्रतिमा आत्या आणि सायली या दोघींजणी नेहमीच सारख्या वाटत असतात. नेहमीच या सगळ्यांमध्ये आता त्यांची तुलना तो करत असतो आणि आज पण तो तेच करत असतो. हे सगळं चालू असताना इकडे आता कल्पनाची तिरमिरी झालेली असते आणि कल्पना म्हणते, तुम्ही माझ्या विरोधात जात त्या सायलीची बाजू घेताय. यावरती आता इकडे प्रताप सांगतोय, हे बघ, मला या सगळ्यांमध्ये सायलीची बाजू अजिबात घ्यायची नाहीये, पण तू एक विचार कर ना, सायली आपली सून आहे हे आपल्याला मान्य करायला लागणारच आहे. म्हणजे कसं आहे, प्रतिमा आपल्याला जर का गुडघा दुखत असेल तर आपण पाय नाही ना कापून टाकू शकत. तसंच आहे सायली आणि अर्जुन ही आपली मुलं आहेत, त्यांनी आपल्याला दुखावलं तरी आपण त्यांना आपल्यापासून दूर लोटू शकतो का? असं म्हटल्यावरती इकडे आता कल्पना म्हणते, अहो सायली ज्या वेळेला या घरामध्ये आली ना तेव्हा तिचा स्वीकार करण्याची पहिली मी होते. मी पहिल्यांदा तिचा स्वीकार केला, पण त्यानंतर मला काय मिळालं तर दोन वर्ष फसवणूक झालेली सासू हा ठपका ना. मग दोन वर्ष माझी फसवणूक करताना तिला काहीच का नाही वाटलं? त्यामुळे आता मी या सगळ्यांमध्ये कुणाकुणावरती विश्वास ठेवू शकत नाहीये, विश्वास ठेवू इच्छितही नाहीये. यावरती प्रताप म्हणतो, अगं तू धोका खाल्लास तर मी नाही का खाल्ला? मी पण माझ्या थोबाडीत खाल्ली ना या सगळ्या प्रकरणामुळं, पण म्हणून का आपण तेवढंच घेऊन बसतो का? प्रतिमा अगं ती आपली मुलं आहेत आणि या बाबतीत आपण त्यांना माफ केलंच पाहिजे. इकडे जोपर्यंत आता इकडे प्रतिमा सांगत असते, म्हणजे तुमचा सायलीवरती जरी राग असला ना तरी सायली शंभर नंबरी सोनं आहे हे कुणी बघायलाच सांगत नाहीये. सायली या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना एकत्रित आणण्याचा इतका प्रयत्न करते, पण कुणीही तिच्या प्रयत्नांना या सगळ्यामध्ये आता ॲप्रिशिएटच करत नाही. यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा अगं त्या दोघांना जे काही केलंय ना कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, अगं ते खूप मोठं आहे गं. म्हणजे आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे सगळं वकीलगिरी भाषेमध्ये ऐकतो, पण घरामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे ऐकणं हे काही साधी सोपी गोष्ट नाही आहे गं. तिनं फसवणूक केली घरच्यांची आणि त्यामुळं सगळेच घरचे अस्वस्थ आहेत. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे काय फक्त तिनं एकटीनंच केलंय का? ती एकटीच या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या मध्ये इन्व्हॉल्व होती का? बाकी कुणीही या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व नव्हतं? अर्जुन इन्व्हॉल्व नव्हता? यावरती आता रविराज सांगतात, मग तुला माहीत असेल तर कल्पना वहिनी अजूनही अर्जुनसोबत बोलत नाहीत, त्या अर्जुनला सुद्धा आता तीच वागणूक देतात. यावरती इकडं प्रतिमा सांगायला लागते, अर्जुनला काहीही वागणूक मिळत नाहीये. जेवढा अपमान आणि जेवढे बोल सायलीला लागतात ना त्याच्या काहीच पट अर्जुनला बोल लागत आहेत. आणि मुळातच तरीसुद्धा हा अपमान आणि हे सगळं बोल समजून ती आता त्याच घरात राहते. एखादी जर का मुलगी असते ना तर या सगळ्यामध्ये आता तिनं कधीच वेगळं राहण्याची मागणी केली असती आणि अर्जुननं ती तिची मागणी मान्य पण केली असती. पण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये ती आता जे काही करते आहे ना ते घराला एकत्रित बांधण्यासाठी आणि म्हणून या सगळ्यामध्ये ती घर सोडायला तयार नाही आहे, कारण घराला तिला बांधून ठेवायचं आहे. मग असं असताना या सगळ्यामध्ये आता तिचा कोणी विचारच नाही का करणार? म्हणजे आपण कुणीही मान्य करायला तयारच नाही आहोत की सायली शंभर नंबरी सोनं आहे, कारण तुमच्या मनावरती ते बसलेलंच आहे की हे मान्य करायचंच नाही. त्यामुळे तिचे गुण दिसले ना तरी पण तिच्या दोषावरतीच तुम्ही सगळे बोट ठेवणार हे नक्की, असं म्हणत प्रतिमा या सगळ्यांमध्ये सायलीच्या बाजूनं खंबीरपणे पहिल्यापासून शेवटपर्यंत उभी असणारी एकमेव व्यक्ती असते. आणि आता प्रतापला सुद्धा सायलीचा चांगुलपणा दिसायला लागलेला असतो. तोपर्यंत मग आता सांगायला लागतं प्रताप, आपण बघतोय ना की सायलीमध्ये खरं तर आपल्याला प्रतिमाचे किती गुण दिसतात. यावरती मग आता कल्पना म्हणते हे सगळं काही नाही हो, ही सगळी तिची नाटकं आहेत. यावरती प्रताप म्हणतो काय नाटकं? मला तर नेहमी वाटतं की प्रतिमानच तिच्यावरती संस्कार केले असतील. दरवेळेला प्रतिमासारखं तिची आता जी सिच्युएशन हँडल करण्याची पद्धत आहे ना, आजच बघ ना तिनं आपलं आणि अर्जुनचं नातं कसं सिद्ध केलं. तुला माहिती आहे ना, सगळ्यांच्या समोर सिद्ध केलं. अशीच एक अट यापूर्वी घडली होती. तन्वीचा नुकता जन्म झाला होता त्यावेळेला पूर्णाईनं काय फतवा काढला होता? पूर्णाईनं फतवा काढला होता की या सगळ्यामध्ये आता काही जरी झालं तरी आपण सुभेदार आणि किल्लेदार या दोघांनी मिळून आता आपण एक बंगला बांधायचा आणि आपण एकत्रितपणे राहायचं. सगळ्यांना ही इच्छा मान्य होती, सगळ्यांना हे मान्य होतं आणि सगळेजण या भेदामध्ये तयार झालेले होते. पण प्रतिमाला ही गोष्ट मान्य नव्हती. प्रतिमानं या सगळ्यांमध्ये आता एक मीटिंग घेतली. आठवतंय आजसारखंच गेट टुगेदर त्यावेळेला सुद्धा ठेवलं होतं, आठवतं का? यावरती कल्पना होकारार्थी मान हलवते आणि त्यावेळेला मग आता इकडे सांगायला लागतो प्रताप पण. त्यावेळेला प्रतिमाचं म्हणणं वेगळं होतं. तिनं सगळ्यांना बोलावलं सगळ्यांना आणि तिनं समजून सांगितलं की आपण जोपर्यंत एकमेकांपासून लांब आणि आनंदानं गोडीगुलाबीनं राहू ना तेवढंच चांगलं आहे. जर आपण जवळ येण्याचा किंवा एकत्र राहण्याचा प्रयत्न केला ना तर भांड्याला भांडं लागणार आणि आपल्यात भांडण होणार. आणि तिनं आपलं मत सगळ्यांना व्यवस्थितरित्या पटवून दिलं. पटवून दिल्यानंतर मगच आपल्याला कळलं आणि आपण वेगवेगळे बंगले बांधले, आठवतंय ना? यावरती कल्पना सांगते की हो. त्यावरती आता प्रताप म्हणतो आणि सेम सेम सायलीनं याच गोष्टी केलेल्या आहेत. तुला समजतंय सायलीनं या सगळ्यामध्ये आता तिचं आणि अर्जुनचं नातं किती खरं आहे, तिचं आणि अर्जुनचं नातं या सगळ्यामध्ये किती पवित्र आहे आणि किती कम्पॅबिलिटी आहे दोघांच्यामध्ये, हे कसं सिद्ध केलंय तू पाहिलंस ना? तू पाहिलंस ना हे सगळं? म्हणजे जो स्टँड प्रतिमानं त्यावेळेला घेतला होता ना तो स्टँड आता इकडे घेतलेला आहे सायलीनं, म्हणून मला त्या दोघींचा एकत्रितपणा जाणवतो असं म्हणत आता इकडे प्र कल्पनाला प्रताप बरोबर समजावत असतो. त्याच वेळेला इकडं आता अश्विन सांगत असतो, तुला माहिती आहे का तन्वी, लहानपणी सुद्धा आम्ही असंच खेळ खेळायचो आणि असेच गेम व्हायचे. यावरती प्रिया म्हणते, हो पण लहानपणी ही खोडा घालण्यासाठी सायली नव्हती ना. सायलीला या सगळ्यामध्ये आता खोडा घालायची जी सवय आहे ना त्याच्यामुळे आज पण बघितलंस ना तिनं कसं केलं ते, म्हणजे मला तर कळतच नाही की मुळात ह्या दोघींची जोडी आलीच कुठून, माझ्या आईची आणि तिची. तिनं हे सगळं मुद्दामूनच केलं आणि मुद्दाम करतं तिनं या सगळ्यांमध्ये स्वतःला एकदम साधा टास्क घेतला. अश्विन म्हणतो, नाही हा, टिकली लावणं हा काही साधा टास्क नव्हता. असं म्हणल्यावरती मग आता ती सांगते, काय दुसरं काय साधा टास्क नव्हता तर काय होतं? काही नाही आहे, तिनं फक्त नाटकच केलेलं आहे. असं म्हणल्यावरती आता इकडे अश्विन म्हणतो, जाऊ दे ना, तू कशाला तिच्याबद्दल इतका विचार करत बसलीस. यावरती ती सांगते, आई नाही ही दरवेळेला अशीच करते, सांग बरं मला प्रत्येक दोन्ही कॉम्पिटिशनमध्ये आपण दोघेजण हरलो कसे? यावरती अश्विन म्हणतो, जाऊ दे ना, हे बघ या कॅपॅबिलिटीच्या टेस्टमध्ये जरी आपण हरलो असलो ना तरी आपल्याला दोघांना माहीत आहे की आपण दोघांसाठी किती कॅपॅबिलिटी आहोत. ही सगळी आपल्या जास्त जोडीची कॅपॅबिलिटी कुठंच नसेल तर आपली खेळानं हे सिद्ध का होतोय नाही ना? त्यामुळे तू या गोष्टीचा विचार नाही करूस, असं म्हणत तो आता प्रियाला समजावत असतो. प्रिया या सगळ्यांमध्ये समजून काही घेत नसते, कारण तिला हे टेन्शन आलेलं असतं की एक एक करत असे सगळे सुभेदार जर सायलीच्या बाजूने राहायला लागले तर बहुतेक मी एकटीच पडेन याचं तिला टेन्शन आलेलं असतं आणि त्यामुळंच प्रिया काही बोलत नसली तर या सगळ्यांमध्ये ती आता चांगलं अडकलेली असते. बरं आता इकडं महिपत दारू पिऊन टुल्ल असताना आता त्याला फोन करते आणि आता इकडे दामिनी बोलायला लागते. आता दामिनी म्हणजे काय शिकरे, तुम्ही चोवीस तास आता इकडे प्यायलेलंच असता काय? चोवीस तासामध्ये कधी शुद्धीत असता एवढं सांगत जा. यावरती आता इकडे इकडे सांगायला लागतो महिपत, मी ना नाही, मी चोवीस तास शुद्धीत असतो. बोला दामिनीबाई, काय तुम्हाला काय मदत पाहिजे असं म्हणत आता इकडे महिपत ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला दामिनी सांगते, तुमची ती प्रिया, त्या प्रियानं नकार दिलाय चौकशीसाठी यायला. मी ज्या वेळेला नोटीस पाठवली त्यावेळेला रविराज किल्लेदार यांचं मला उत्तर आलेलं आहे आणि त्यांनी मला उत्तर देऊन सांगितलंय की तिची मेंटल कंडिशन ठीक नाही आहे आणि त्यामुळं ती येऊ शकणार नाही. महिपत म्हणतो, काय तिची एवढी हिंमत, काय काळजी करू नका, ताबडतोब तुमच्याकडे तिला पाठवतो. म्हणजे इतकी कशी काय ती हिंमत करू शकते? पण काय हो दामिनीबाई, मला एक सांगायचं आहे की ती आता इथं कोर्टात पण खोटंच बोलतीये आणि त्यानंतर ती तुमच्यासमोर येऊन पण तेच सांगणार खोटारडी, मग तिची चौकशी करण्याची गरजच काय? त्यावर दामिनी म्हणते, कसं आहे, मला कोर्टामध्ये लिगली दाखवता येईल की प्रत्येक पुरावे आधी चौकशी केली होती आणि म्हणूनच त्याचबरोबर काही गोष्टी तिच्याकडून मला क्लिअर पण होतील, त्यामुळे चौकशी करायला पाहिजे आणि तुम्ही मला शिकवू नका, तुम्ही फक्त ती माझ्याकडे येईल याची व्यवस्था करा.
यावरती शिकरे सांगतो की काही काळजी करू नका, मी आहे ना, मी तिला असं आत्ताच पाठवतो असं म्हणत तो आता फोन कट करतो आणि प्रिया जात नाही म्हणून म्हणते काय हिला जाऊन जायलाच पाहिजे, हिची फालतूगिरी चालायची नाही असं म्हणत तो आता मध्यरात्री प्रियाला कॉल करतो. प्रिया अश्विनच्या बाजूला झोपलेली असते आणि तिच्या डोक्यामध्ये आता सतत विचार चालू असतो, म्हणजे घडलेल्या प्रकाराचा नाही, जर काही अशीच सायली कॉम्पिटिशन जिंकत राहिली तर माझं काही खरं नाहीये, प्रत्येक वेळेला ही असंच करत राहिली तर सगळ्यांना तिच्या बाजूनं वळवेल आणि मी खरी तन्वी नाहीये हे एक दिवस सिद्ध पण ती करून दाखवेल. काय करू कसं करू या सगळ्यांमध्ये आता ती सायलीला कशी करू हा विचार करत असताना महिपतचा फोन वाजतो आणि इकडे प्रिया गडबडते. अश्विनकडे एकटक नजरेने पाहते आणि ती आता फोनवर बोलण्यासाठी बाजूला येते. ज्या वेळेला ती बाजूला येते तेव्हा ती म्हणते काय आहो महिपत शिकरे, अहो मी इथं एकटी नाहीये, नवऱ्याच्या बाजूला झोपले आहे मी. महिपत म्हणतो तू कुठं पण झोप, तू दामिनीला त्या आता तिकडे चौकशीसाठी नकार का दिलास? यावरती प्रिया सांगते मी कुठं नकार दिलाय दामिनीला, नकार नाही दिला, ते किल्लेदारानं उत्तर दिलंय, म्हणजे ते उत्तर आता किल्लेदारानं अंजू अर्जुनला दिलंय, ते सेम टू सेम उत्तर तिला दिलंय. यावरती मग आता इकडे महिपत सांगायला लागतो हे बघ ते मला काय माहीत नाही, तू ताबडतोब आत्ताच्या आत्ता त्या दामिनी देशमुखच्या इकडे पोहोचायचं आहेस, कळलं का? यावरती प्रिया म्हणते हो तुम्ही काळजी करू नका, मी जाणार आहे, मी जाणार आहे आणि ही सगळी चौकशी मी करणार आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. पण हे असं मध्यरात्री मला तुम्ही कॉल केला तर या सगळ्यामध्ये आता माझा नवरा ऐकेल हे सगळं, प्लीज असं फोन करत जाऊ नका असं म्हणत ती फोन ठेवते. पण तितक्यात अश्विनला जाग येते आणि तन्वी इतक्या रात्री कोणाशी बोलते? अश्विनला पहिल्यांदा संशय आलेला असतो आणि या सगळ्यामध्ये संशय आल्यावरती मग मात्र अश्विन आता थोडंसं तिच्याकडे संशयात्मक नजरेनं पाहतो. प्रिया थोडीशी गडबडते, नाही काही झालं तरी या सगळ्यांमध्ये आता मला ला लपेटलं पाहिजे आणि आता परत आता घोळात घेतलं पाहिजे. मग खोटी नाटे काही कारणं सांगून या सगळ्यामध्ये ती आता सिच्युएशन मारून नेण्याचा प्रयत्न करत असते. हे सगळं चालू असताना इकडं अर्जुन आपल्या रूममध्ये दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बघत असतो, जे मधुभाऊंनी साक्ष दिलेली असते किंवा मधुभाऊंच्या सोबत तो सीन क्रि रिक्रिएट केलेला असतो. त्या सीनबद्दलच्या आता ती त्या सगळं सगळं परत परत पाहत असतो. ज्या वेळेला तो पुन्हा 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 हे सगळं पाहत असतो त्यावेळेला इकडे सायली येते आणि कॉफी सायली म्हणते अर्जुन सर अहो कॉफी पिऊन घ्या, कॉफी पिऊन घ्या सगळ्यांमध्ये, अजूनही तुम्ही आता तोच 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 काय व्हिडिओ बघताय, त्या व्हिडिओ बघून तुम्हाला काही बदलणार आहे का त्याच्यामधलं? असं म्हणल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो नाही, आज हे काम फत्त झालं पाहिजे, काही झालं तरी कॉफी नंतर आज हे काम पहिला व्हायला पाहिजे. यावरती सायली म्हणते सारखं सारखं तो व्हिडिओ बघून काय बदलणार आहे का? यावरती अर्जुन म्हणतो ज्या वेळेला आपण आता ते सारखे सारखे क्ल्यू व्हिजिट करत असतो ना तेव्हा कदाचित त्यामधून आपल्याला काहीतरी नवीन मिळण्याची शक्यता असते. असं म्हणल्यावरती आता इकडे चैतन्य येतो. चैतन्य आल्यावरती सायली म्हणते बघा चैतन्य भाऊजी तुम्हीच सांगा यांना, मी यांना इतकं सांगते आहे तर यांनी काही ऐकायचं नाही, बघा आता तरी यांना हे सगळ्यांमध्ये कॉफी घेतच नाही आहे, सारखं ते काहीतरी डायरीमध्ये लिहितायत. मित्रांनो आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.